बघा, आपण नेहमी ऐकत आलो की सकाळचा नाश्ता चुकवला नाही पाहिजे, म्हणजे ते दिवसातलं सगळ्यात महत्त्वाचं जेवण आहे. परंतु खरंच असं आहे का हो? आपण याच्या मागचं थोडंसं विज्ञान समजून घेऊ. हे बघा, सकाळी उठल्यानंतर आपल्या शरीरामध्ये साखरेची पातळी कमी असते. जर आपण लगेच नाश्ता नाही केला तर आपलं शरीर आपल्यामध्ये जे ग्लायकोजन स्टोअर केलं आहे ते वापरतं आणि ग्लायकोजन संपल्यानंतर ते फॅट बर्निंग मोडमध्ये जातं. म्हणजे जर आपण नाश्ता नाही केला तर आपलं शरीर थेट चरबी वापरण्याची आपल्या शरीराला संधी असते. पण एक गोष्ट लक्षात घ्या की नाश्ता स्किप करणं आणि इंटरमिटंट फास्टिंग करणं याच्यामध्ये खूप बदल आहे. बघा, अचानक गडबडीत नाश्ता न करणं आणि त्यानंतर दिवसभर जे काही मिळेल ते खाणं याचा फायदा होत नाही, उलट त्रास होऊ शकतो. काही लोकांना चक्कर येते, काही लोकांना कमजोरी जाणवते. विशेषतः दिवसभर जे काही छोट्या छोट्या स्नॅक्सवर अवलंबून असतात त्यांना जास्त त्रास होतो. या उलट इंटरमिटंट फास्टिंग ही एक प्लॅन स्ट्रॅटजी आहे. उदाहरणार्थ, जर समजा आपण सकाळचा नाश्ता टाळला आणि दुपारी 11 वाजता पहिलं जेवण घेतलं आणि संध्याकाळी 7 वाजता जर शेवटचं जेवण घेतलं तर या परिस्थितीमध्ये आपल्या शरीराला एका ठराविक विंडोमध्येच आपण खातो, त्यामुळे शरीर फॅट बर्निंग मोडमध्ये जातं, इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढते आणि थोडक्यात शरीर आपलं ऑटोफेजी म्हणजे सेल क्लिनिंग प्रोसेसमध्ये जातं. म्हणूनच नाश्ता सोडणं ही एक हेल्थ स्ट्रॅटजी नाही आहे, परंतु जर तुम्ही नाश्ता सोडून एखादी जर डिसिप्लिन इंटरमिटंट फास्टिंग ही जर संकल्पना तुम्ही पाळत असाल तर ती तुम्हाला नक्कीच फायद्याची ठरू शकेल. धन्यवाद.